नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक खूप आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांचे बँक अकाउंटवरून पैसे कट झाले होते त्या सर्व महिलांना आता ते पैसे परत मिळणार आहेत. ज्या अकाउंटवरून तुमचे पैसे कट झाले होते त्याच अकाउंटवर काही दिवसात तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर व्हिडिओ डिटेलमध्ये माहिती घेणार आहे आपण, कशा प्रकारे तुमचे पैसे जमा होणार आहेत, किती पैसे जमा होणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओवर नवीन असाल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा, कारण की प्रत्येक नवीन अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम अवेलेबल असते किंवा देण्याचा प्रयत्न करण्यात येतो. तर एक खूप आनंदाची बातमी आहे की ज्या ज्या महिलांचे बँक अकाउंट बँकेने पैसे कट केले होते, लाडक्या बहीण योजनेचे ज्या ज्या बँकेने पैसे कट केले होते त्या सर्व महिलांचे बँक अकाउंटवर पैसे पुन्हा जमा होणार आहेत. तर खूप दिवसापासून एक चक्र चालूच आहे की जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे अकाउंटवर जमा होतात ते बँक महिलांना न कोणती कल्पना देता त्यांच्या अकाउंटवर कट करत आहे. तर याचे कारण काय आहे? 2-3 कारण बँक सर्वांना सांगत आहे. एक म्हणजे तुम्ही मिनिमम बॅलन्स मेंटेन नाही, <clears throat> मिनिमम बॅलन्स मेंटेनन्स हे पहिलं कारण असतं बँकेकडून. त्याचबरोबर तुमचं एक कर्जाचं अकाउंट आहे, तुम्ही ह्या अकाउंटवर कर्ज वगैरे घेतलं, हे एक कारण असू शकतं. काही काही बँकेचं जे चार्जेस असतात, मेंटेनन्स चार्जेस असतात, ते मेंटेनन्स चार्जेस लावले जातात, मंथली मेंटेनन्स चार्जेस त्या अकाउंटला लावले जातात. ते मेंटेनन्स चार्जेस एवढं होऊन जातं की त्यावर 3-4 हजार रुपये मेंटेनन्स चार्जेस होऊन जातात. जेवढे पैसे आले तेवढे बँकेने कट केले जातात. आणि बँका आपल्या बहिणी, आपल्या महिला बँकामध्ये गेल्यानंतर बँका इतक्या उद्धटपणे त्यांच्याशी वागतात की जणू काही ते त्यांच्या स्वतःच्या पदरचे पैसे त्यांना देत आहेत. तर असे खूप सारे किस्से खूप साऱ्या महिलांबद्दल, आपल्या बहिणींबद्दल घडले आहेत. आणि खूप साऱ्या मोठ्या मोठ्या बँका, आता कोणत्याही बँकेचं नाव आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत नाही, काही प्रॉब्लेम नाही, घेऊ शकतो, पण काही गरज नाही, कारण की आता पैसे ते परत येणारच आहेत. तर खूप साऱ्या बँकेने आपल्या महिलांना त्रास दिला आहे की तुमचे पैसे कट झाले, आम्ही आता काही करू नये, असे स्पष्ट भाषेत सांगत होते की सरकारने तुम्हाला पैसे दिले, आता तुमचे पैसे आम्ही कट केले, आता आम्ही पैसे रिटर्न देऊ शकत नाही. खूप साऱ्या महिलांनी जे पहिले एक परिपत्र सरकारने बँकेसाठी जाहीर केलं तर ते परिपत्र पण दाखवलं, तरी बँका सांगत होत्या तुमचे जे नेते आहेत, ज्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या काय आम्हाला परत पैसे आमच्याकडे आम्हाला पैसे देणार नाहीत, आम्ही तुमचे पैसे माघारी देणार, असे स्पष्टपणे सांगण्यात आले होतं खूप साऱ्या महिलांना. पण आता सरकारने स्वतःहून बँकेला आदेश दिले, ज्या ज्या महिलांचे तुम्ही पैसे कट केलेत काही कारण असू द्या, ज्यांचे कर्जाचे अकाउंट आहेत, ज्यांचे मिनिमम बॅलन्स मेंटेन नाही किंवा मेंटेनन्ससाठी कट केले, अशा सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे येत्या 2 ते 3 दिवसात, लक्षात घ्या, 2 ते 3 दिवसात सर्व पैसे तुमच्या अकाउंटवर रिटर्न 100% भेटतील. तर अजिबात घाबरू नका, दिवाळीच्या आत 100% तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होतील. ही बातमी सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.